रामकृष्ण हरी. ना तरी पाषाणी हापटता घडा, तयाचा चुरडा होय जैसा, तैसे चुरडोन जाय त्यांचे चित्त. वासनांनी भ्रांत होय जेव्हा, तेव्हा जैशा रीती वाढताची रात्र, अंधार सर्वत्र सर्वत्र भरू लागे, तैसा तयांचिया अंतरी अपार मोहाचा विस्तार होऊ लागे. वाढताची मोह वाढती विषय, विषयी आश्रय पातकांसी, बळावता पापे नरकीची व्यथा नरकींची व्यथा, जितेपणी पार्था पावती ते. म्हणोनी दुर्मती आसुर जे होती, घडे तया वस्ती नरकीच. जेथे अतितीक्ष्ण जणू खड्गपाती, ऐसी पाने येती वृक्षालागी, तापल्या तेलाचे उतती सागर, पेटती डोंगर निखाऱ्यांचे, यातनांचा नाच तो यमजाच, होय जेथे साच नित्य नवा. ऐशा महाघोर रौरवी साचार, पडती सत्वर आसुर ते. ऐसा नरकाचा शेलकाच वाटा, घेऊनी सर्वथा जन्मले जे. तेही धनंजया भुलोनिया वाया, यज्ञयाग क्रिया आचरती. सर्व तो देखावा नाटकी म्हणून, विफल ते जाण यज्ञयाग. वारांगना साच पाहे जैशा रीती, मानोनिया पती वल्लभाते. अहेव म्हणोनी लोकी मिरविती, तैसीच तैसीच ती कृती असुरांची. आपणा आपण मानोनी महंत, फुगती अद्भुत गर्वे तेणे. लोखंडाचे खांब जैसे तस जैसे सदा ताठ, तैसेच ते गर्विष्ठ वाकतीना. ना तरी पर्वत जैसे नभी उंच, लीनता तैसेच नेणती ते. मग थोरपण आपुले आपण, मुखे वाखाणून आनंदती. तया आनंदाच्या भरी तृणाहून, लेखती ते हीन जगालागी. धनाचिया मध्ये माजोनिया पाही, नेणती ते काही कार्याकार्य. पार्था जयांपासी सामुग्री ही ऐसी, काय ते तयांसी यज्ञयाग. परी काय नोहे तयांच्या हातून, वेडे पिसे जन जाहले जे. म्हणून ते मूर्ख बलोन्मादे मग, यज्ञाचेही सोंग आचरिती. कुंड ना मंडप नको तया वेदी, साधन समृद्धी यथायोग्य. विधिविधानाशी सदा ज्यांचे वैर, ऐशा परी स्वैर यज्ञ त्यांचे. देवा ब्राह्मणांचे नावही ते कानी, न यावे म्हणून इच्छिती जे. तेथे तया देवा पाचारितो कोण, यावे हो म्हणून यज्ञयागी. मृतवासराचे कातडे काढून, तया माझी तृण भरोनिया. मग धेनू पुढे वत्स ते ठेवून, करीती दोहन युक्तिमंत. दाखवूनी तैसे यज्ञाचे निमित्त, सर्व आप्त इष्ट बोलावूनी. आहेराच्या नावे आसुर ते जन, सर्वस्व हिरोन घेती त्यांचे. साधावया लागी आपुला उत्कर्ष, इतरांचा नाश इच्छुनिया.
ऐशा परी जाण करोनी यजन जगा नागवून टाकीती ते. मग भेरी डंके पुढे झडवोनी दीक्षित म्हणोनी मिरविती. तया अधमा ते चढे अभिमान व्यर्थ मोठेपण येता ऐसे. काजळे अंधार काढावा लिंपून तैसे मूर्खपण दृढ होय. भरे अंगी ताठा दुणावे अहंता बळावे सर्वथा अविचार. मग चढे त्यांच्या बळासीही बळ आणिका समूळ उच्छेदाया. अहंकार आणि सामर्थ्य ही दोन्ही एकत्र मिळोनी येती येता ऐसी. तेणे दर्पाचिया सागरा लागून अमर्यादपण प्राप्त होय. कामाचेही पित्त खवळोनी जाय दर्प जेव्हा होय अमर्याद. लागताची मग कामाची ती धग भडकते आग क्रोधाचीही. जैसे तुपाचे वा तेलाचे कोठार पेटावे प्रखर ग्रीष्मकाळी. तोची तया भार द्यावया साचार भेटावा अघोर वारा तेथे. तैसी जयांठाई अहंकार बळ दर्पादी सकळ वस्ती आली. तया असुरांची हिंसा वृत्ती स्वैर कोणासीही ठार करू धावे. आपुलेची रक्त मांस आटवून जारण मारण साधिती ते. ऐशी कर्मी जो मी अंतर्यामी देव तयासीच घाव लागती ते. अभिचारादिक कर्मे आचरून टाकीती पिळून ज्या ज्या जीवा तया जीवांठाई जो मी सच्चिद्घन तया मज क्षीण होय त्याचा. जारण मारण इत्यादिकातून गेले जे सुटून जीव कोणी तयांचिया वर्मी घालिती जे घालिती ते घाव. मनी दुष्ट भाव बाळगोनी सती साधू संत उदार याज्ञिक किंवा अलौकिक तपोधन तपोधन एकनिष्ठ भक्त संन्यासी महंत शुद्ध चित्त दे शुद्ध चित्त वेदवेत्ते. ऐसी ही जी माझी विश्रांतीची स्थाने शुद्ध सत्वगुण चोखाळली. तयांवरी द्वेष विषलिप्त तीक्ष्ण सोडिती ते बाण कुशब्दांचे. ऐशा रीती माझे करावय वैर सिद्ध झाले नर असुर जे. आपले कर्तव्य जाती विसरून करोनी धारण नरदेह. तया पापिया ते दंडितो मी कैसे ऐक सांगतसे धनंजया. नरदेहाची ती हिरोनी पदवी तया लागी ठेवी ऐशा रीती. भवनगरीचा पाणवठा साचा यातना ग्रामींचा उकिरडा तया तमोयोनी जिका धनंजया. तीच देई तया मुढांलागी तृणही मिळेना खावयासी जेथे महावनी तेथे ऐशा घोर. व्याघ्र वृक्षादी वृश्चकादी योनी माझी हीन घालितो मी जाण तया लागी. मग क्षुधेने ते होता कासावीस बोकाणीती मांस आपुलेची. तया त्याची योनी माझी जन्मती फिरून जाता ते मरून ऐशा रीती. किंवा आपुल्याच गरळाच्या दाहे सदा जळत आहे अंग ज्यां अंग ज्यांचे. जय जय रघुवीर समर्थ.